नाशिकमधील अंबड व सातपूर एमआयडीसीतील एकशे तीस कंपन्यांनी केलेल्या बेकायदेशीर अतिक्रमण हटवण्यासंदर्भात सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा तसेच त्यांच्या परिवाराने आमरण उपोषण सुरू करून तिसरा दिवस संपला तरी कार्यकारी अभियंता जयवंत पवार आणि त्यांच्यासह दोन्ही अधिकारी यांनी उपोषणाकडे कमालीचे दुर्लक्ष केले आहे. सातपूर व अंबड एमआयडीसी मधील एकशे तीस कंपन्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्यातच कार्यकारी अधिकारी जयवंत पवार तसेच त्यांच्यासह असलेले दोन उपअभियंता यांच्याकडे अतिक्रमण काढण्याचे अधिकार आहेत. मात्र कुठल्याही प्रकारच्या अतिक्रमणांवर हे अधिकारी कारवाई करत नसल्यामुळे विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे साहेब यांनी स्वतः मध्यस्थी करून कार्यकारी अधिकारी जयवंत पवार यांना एक महिन्याची मुदत देऊन संबंधित अतिक्रमण काढण्यासाठी सांगत महिनाभरात अहवाल देण्याचे देखील सांगितले होते. मात्र पवार यांनी कुठल्याही प्रकारचा अहवाल न देता अतिक्रमण कुठलीही कारवाई न केल्यामुळे संतोष शर्मा यांनी उद्योग भवनासमोर उपोषण सुरू केलं आहे. त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस असून तिसऱ्या दिवशी शर्मा यांची तब्येत खालावत चालली आहे. पवार यांच्याकडे सामान्य नागरिक आशेने पाहत आहेत. मात्र एकशे तीस कंपन्यांचे अतिक्रमण करणाऱ्या प्रश्नावर आमरण उपोषण सुरू असलेल्या आंदोलनाकडे जयवंत पवार आणि त्यांचे दोन उपअभियंता यांनी कानाडोळा करूनही बघितले नाही, अशी खंतवजा प्रतिक्रिया उपोषणकर्ते संतोष शर्मा यांनी दिली आहे.
कोणी इथं आलेले नाही आहे. जयवंत पवार इथून येतो जातो, पण त्यांनी काही उत्तर दिलं नाही. त्यांच्या कुठल्याही पत्राला मी उपोषण सोडणार नाही. जो जोपर्यंत उपसभापती अण्णासाहेब बनसोडे साहेब हे स्वतः माझ्या उपोषणाची दखल घेणार नाही, तोवर मी माझ्या उपोषणाला ठाम राहील.
संबंधित अतिक्रमण काढण्यासाठी शर्मा यांनी जिल्हाधिकारी कार्यालय, एम I D C कार्यालय ते मंत्रालयापर्यंत पाठपुरावा केलेला आहे. शर्मा यांनी काही दिवसांपूर्वी आत्मदहन केल्यानंतर त्याची नोंद विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे साहेब यांनी देखील घेतलेली होती. विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे साहेब आंदोलनाची दखल घेतात, मात्र संबंधित विभागाने जयवंत पवार तसेच त्यांचे दोन उपअभियंता उपोषणाकडे बघतही नसल्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. एन सी एन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.